नमस्कार मित्रांनो, पुन्हा स्वागत आहे तुमचं तुमच्या आपल्या किस्से अनसुने या चॅनलमध्ये. मित्रांनो, आजच्या कथेचं नाव आहे ब्रम्हराक्षस. नारायणराव नागपाडा गावातील प्रतिष्ठित व्यक्तिमत्व. एक मुलगा आणि पत्नी एवढाच काय तो त्यांचा परिवार. समृद्ध सुखी कुटुंब. नारायणरावांना शेतजमीन भरपूर प्रमाणात होती, त्यामुळे आणि नारायणराव गावचे पुरोहितही होते. कोणाकडे सत्यनारायण घालायचा असेल, कोणाचं श्राद्ध कार्य करायचं असेल, अशा काही ठराविक आणि विशिष्ट पूजा नारायणराव घरोघरी जाऊन करीत असत. थोडक्यात वारसा हक्काने मिळालेली ही त्यांची दिनचर्या होती. सधन कुटुंब असल्यामुळे त्यांना उदरनिर्वाहासाठी जास्त कष्ट करावे लागत नव्हते. त्यांच्या या पुरोहितगिरीवर आणि शेताच्या उत्पन्नावर त्यांच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह अगदी सुलभतेने होत होता. एक दिवस नारायणरावांनी आणि त्यांच्या पत्नीने ठरवलं, आपण आपल्या शेतामध्ये एखादं छोटंसं छानसं नवीन घर बांधावं. सध्या नारायणरावांचं कुटुंब ज्या घरात राहत होतं ते त्यांचं वडिलोपार्जित घर होतं. त्यामुळे त्यांनी एक नवीन दुसरं घर आपल्या शेतात बांधावं असा विचार केला आणि त्या शेतामध्ये असणारी जुनी नवीन सर्व झाडं तोडून तेथील जागा घर बांधण्याच्या योग्य केली. मात्र एक अडचण होती. त्या शेतामध्ये एक वडाचं खूप वर्ष जुनं असं मोठं घेरेदार झाड होतं, जे नारायणरावांच्या पिढ्यानपिढ्या पूर्वजांपासून आत्तापर्यंत त्या शेतामध्ये उभं होतं. मात्र त्या झाडामुळे घर बांधण्यासाठी पुरेशी योग्य जागा मिळत नव्हती, कारण ते झाड वावराच्या अगदी मधोमध स्थित होतं. त्यामुळे नारायणरावांनी ते झाड तोडण्याचा निर्णय घेतला आणि काही कामगार लावून ते झाड तिथून तोडण्यात आलं आणि काही दिवसाच्या प्रयासानंतर तिथे एक छानसं घर नारायणरावांनी उभारलं. आता नारायणरावांची पत्नी आणि मुलगा आणि स्वतः नारायणराव खूप खुश होते आणि सर्वजण त्या नवीन घरात गृहप्रवेश करणारच होते. मात्र गृहप्रवेश करण्याचा एक दिवस अगोदरच नारायणराव अगदी विक्षिप्तपणे वागू लागले. ते आपल्या पत्नी आणि मुलाकडे अगदी रागाने बघत त्यांना मारझोड करू लागले. आपल्या मुलाला तर ते कारण नसतानाही बदडू लागले. बायकोलाही शिव्याशाप देऊ लागले.
रोजची पूजेची कर्मे तर ते करतच नव्हते. नारायणरावांचा चेहरा नेहमी क्रोधानेच भरलेला असे. नारायणरावांची पत्नी विचारात पडली की आपला पती असा का वागू लागला आहे. नवीन घर बांधल्यापासून यांचं वागणं काही विचित्र झालं आहे. पूजा अर्चा सोडून दिली आहे. देवासमोर नीट बसतही नाहीत. देवाचं नाव काढलं तर क्रोधाने डोळे लाल करतात. अंघोळ न करताच न्याहारी काय करतात, कारण नसतानाही मारायला येतात आणि कधी कधी तर एकदम प्रेमाने बोलतात. मध्येच सामान्य होतात, मध्येच परत त्यांची मनस्थिती बदलते. नक्की काय प्रकार आहे? नक्कीच यांना कसली तरी बाधा झाली आहे असं तिला मनोमन वाटलं. म्हणून नारायणरावांच्या पत्नीने देवाला साकडं घातलं आणि एकशे आठ वेळा हनुमान चालिसाचा पाठ करेन असा संकल्प घेतला. आणि नारायणरावांची पत्नी दुसऱ्या दिवशी पूजेला बसली. नारायणराव घरातच होते. हल्ली त्यांचे लक्ष कामावर आणि देवावर मुळीच नव्हतं. पण पत्नी पूजेला बसली आहे हे पाहिल्यावर ते पण येऊन एका बाजूचा कोणा पकडून पत्नीच्या थोडं दूर अंतरावर येऊन बसले. ती नेमकं काय करत आहे हे पाहू लागले. थोडा गंभीर नजरेनेच आणि रागानेच ते आपल्या पत्नीला पाहत होते. आता पत्नीने हनुमान चालिसा बोलायला सुरुवात केली. तिच्या शेजारीच तिचा लहान मुलगाही बसला होता. ती जसजशी हनुमान चालिसा बोलत होती तसतसं नारायणराव जोरजोरात घुमत होते आणि विचित्रपणे विवळत होते. नारायणरावांची पत्नी हे पाहून प्रचंड घाबरली होती, पण तिने हनुमान चालिसा बंद केली नाही. ती पठण करतच राहिली. आता नारायणरावांना खूपच राग येऊ लागला होता आणि ते विचित्र असं किंचाळत होते. बंद कर, बंद बंद कर हे. तुला काय वाटतं? तू हे बोलल्यावर मी इथून निघून जाईन? मुळीच जाणार नाही. खूप मोठी चूक केली तुम्ही. माझं घर तोडून स्वतःचं घर बांधायला लाज नाही वाटली? मुळीच जाणार नाही. एवढ्यात नारायणरावांनी पत्नीच्या बाजूला बसलेल्या आपल्या मुलाला हवेतच वर उचलले. ते पाहून नारायणरावांची पत्नी भीतीने ओरडलीच, सोड माझ्या मुलाला, सोड माझ्या मुलाला. कोण आहेस तू आणि का आला आहेस माझं घर उद्ध्वस्त करायला? चालू पड इथून. सोड माझ्या नवऱ्याचा देह, का धरला आहेस त्याला? त्यावर आता नारायणरावांच्या आत असणारे ते प्रेत बोलू लागलं, तुझं घर तुझं घर उद्ध्वस्त होतंय तर तुला एवढा त्रास झाला, मग माझं घर का उद्ध्वस्त केलं? का तोडलास ते वडाचं झाड? त्याच्यावरच माझं घर होतं. आता मी याच घरात राहणार जोपर्यंत तू माझ्यासाठी दुसऱ्या घराचा बंदोबस्त करत नाहीस. त्यावर नारायणरावांची पत्नी म्हणाले, गावामध्ये खूप झाडं आहेत, तू तर कोणत्याही झाडावर राहू शकतोस, जा चालू पड. नारायणरावांमधलं ते प्रेत म्हणालं, नाही, मला ती झाडं नकोत, मला वडाचं झाड हवं आहे. नाही सोडणार मी तुझ्या नवऱ्याला. शेवटी नारायणरावांच्या बायकोने त्या प्रेतापुढे हात जोडले आणि बोलू लागली, तू म्हणतोस तुला दुसरं घर हवं आहे, त्यासाठी मी काय करावं? तुला कोणतं घर हवं आहे? आत्ता जे घर बांधलं आहे, हवं तर तू त्या घरात राहा. आम्ही नाही जाणार त्या नवीन घरात. आजपासून ते तुझं आहे, पण माझ्या नवऱ्याला सोड. आता प्रेत शांतपणे नारायणरावांच्या पत्नीला सांगू लागलं, हे बघ, तुझ्या परिवाराला मी आजच नाही शेकडो वर्षापासून ओळखतो आहे आणि पाहतो आहे. तेव्हापासून मी त्या वडाच्या झाडावरच वास्तव्यास होतो. तुमच्या परिवारामध्ये पूजा अर्चा, देवाची सेवा यथायोग्य होत आली आहे. त्याचा मला आनंद आहे. म्हणून मी आजपर्यंत शांत आहे आणि तुझ्या नवऱ्याला जास्त त्रास दिला नाही मी. फक्त यासाठी की तुमची अख्खी खानदान त्या परमेश्वराला मानते, त्याची सेवा करते, म्हणूनच मी तुम्हाला एका अटीवरच माफ करेन आणि तुझ्या नवऱ्याला आणि तुझ्या घराला सोडून जाईन. बोल, माझी अट मान्य आहे? त्यावर नारायणरावांची पत्नी पटकन हो म्हणाली. मान्य आहे तुमची अट. काय अट आहे लवकर सांगा. त्यावर ते प्रेत बोलू लागलं, तुला ठाऊक आहे मी कोण आहे? मी काही साधारण प्रेत नाही. मी एक ब्रह्मराक्षस आहे, जो शेकडो वर्षापासून या वडाच्या झाडावर वास्तव्यास होतो. तुमच्या सात पिढ्या मी पाहिल्या आहेत. आता माझी अट ही आहे की तू आणि तुझा नवरा दोघं मिळून या गावाच्या परिसरामध्ये किंवा इतर गावामध्ये जाऊन एकशे आठ वडाची झाडं लावा. हेच तुमचं प्रायश्चित असेल. बोल, मान्य आहे? त्यावर नारायणरावांच्या पत्नीने होकार भरला. तो दिवस निघून गेला. दुसऱ्या दिवशी नारायणराव आपल्या नेहमीच्या वेळी उठले आणि पूजा करू लागले. त्यांचा स्वभाव पूर्ववत झाला होता. हे पाहून त्यांच्या पत्नीला विश्वास झाला की त्या ब्रह्मराक्षसाचं प्रेत आता निघून गेलं आहे आणि तिने त्या ब्रह्मराक्षस प्रेताचं मनोमन आभार मानले आणि दोघा नवरा बायकोंनी मिळून स्वतःच्या गावी आणि इतर गावामध्ये जाऊन एकशे आठ वडाची रोपं लावली आणि त्यांचं संगोपन केलं. मित्रांनो, ब्रह्मराक्षस हे असेच असतात. त्यांच्या अटी अशाच काहीशा चित्रविचित्र असतात. पण आता ब्रह्मराक्षस असतातच हे मात्र नक्की सांगू शकत नाही. पण जुन्या शास्त्रोक्त कथेंमध्ये या ब्रह्मराक्षसांचा उल्लेख आपण वेळोवेळी ऐकत आलो आहोत आणि वाचतही आलो आहोत. मित्रांनो, कशी वाटली कथा नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, भेटूया पुढील व्हिडिओत पुढील कथेसह. तोपर्यंत नमस्कार.